आणि आपल्याला विनंती असेल की आपण अगोदर मंचावर यायचंय, आपलं स्थान ग्रहण करायचंय. अप्सरा आली या मराठी रियालिटी शोच्या पहिल्या सत्राच्या विजेत्या तथा इंडियन ऍक्ट्रेस, डान्सर, मॉडेल आणि टेक्निकली जर आपण बघितलं असेल तर लावणीमध्ये ज्यांनी फार मोठं नाव कमवलेलं आहे, अशा माधुरी पवार मॅडम आपल्यासोबत उपस्थित आहेत. तर पुन्हा एकदा जोरदार टाळ्या माधुरी पवार यांच्यासाठी. आणि सर्वप्रथम आपण जास्त वेळ न घेता इभा पटेल साहेबांना सुद्धा विनंती असेल की आपण सुद्धा मुख्य मंचावर स्थानापन्न व्हायचंय. आणि आपल्याला विनंती असेल की आपण अगोदर मंचावर यायचंय, आपलं स्थान ग्रहण करायचंय. अप्सरा आली या मराठी रियालिटी शोच्या पहिल्या सत्राच्या विजेत्या तथा इंडियन ऍक्ट्रेस, डान्सर, मॉडेल आणि टेक्निकली जर आपण बघितलं असेल तर लावणीमध्ये ज्यांनी फार मोठं नाव कमवलेलं आहे, अशा माधुरी पवार मॅडम आपल्यासोबत उपस्थित आहेत. तर पुन्हा एकदा जोरदार टाळ्या माधुरी पवार यांच्यासाठी. आणि सर्वप्रथम आपण जास्त वेळ न घेता इभा पटेल साहेबांना सुद्धा विनंती असेल की आपण सुद्धा मुख्य मंचावर स्थानापन्न व्हायचंय. और जो लोग सामने खड़े हैं, कृपया अपना सीट ग्रहण कर ले. अतिशय उत्कृष्ट लावणी नृत्य कलाकार, मॉडेल, टेलिव्हिजन पर्सनॅलिटी आणि सोशल मीडियावर ज्यांचा चाहता वर्ग सध्या खूप धुमाकूळ घालतोय ज्यांच्या नावामुळे, अशा माधुरी पवार मॅडम आपल्यासोबत उपस्थित आहेत. आणि ही उपस्थिती का आहे? कारण की My Enterprises Adivasi herbal hair oil शॉपचं आज ओपनिंग आहे, आज त्याचं उद्घाटन आहे. तर बघा मित्रांनो, आपण आपली जी व्यस्त जीवनशैली आहे त्यामुळे आपल्याला निरनिराळे प्रॉब्लेम येत असतात आणि हेअरफॉल हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे, पुरुष असो किंवा महिला असो. तर त्यासाठी एक आपण आदिवासी हर्बल हेअर ऑइल शॉपचं या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत आणि ते स्वतः माधुरी पवार मॅडमच्या हस्ते उपस्थित आहेत आपल्यासोबत. माधुरी पवार मॅडम सोबतच एक्स कॉर्पोरेटर इब्राहिम मुसा पटेल साहेब सुद्धा आपल्या सोबत उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम माय एंटरप्राइजेसचे ऑनर मिस्टर साकिब शेख यांना विनंती करतो की त्यांनी सर्वप्रथम पुष्पगुच्छ देऊन मॅडमांचं स्वागत करायचंय. माजी नगरसेवक सन्माननीय इब्राहिम मुसा पटेल साहेब.
मेहमूद पाशा आणि अख्तरभाई सुद्धा आपल्यासोबत मुख्य व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा मी माय एंटरप्राइजेसचे मिस्टर शाकिब शेख यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. काम करू शकतं. आणि आदिवासी हर्बल हेअर ऑइलचे डिस्ट्रीब्युटर मुश्ताक अहमद सर हे सुद्धा आता काही क्षणात आपल्यासोबत उपस्थित होणार आहेत. अप्सरा आली इस मराठी रियलिटी शो के पहले सीजन की विजेता, एक बहुत ही बढ़िया लावणी dancer, TV celebrity Madhuri Pawar madam. तो आज my enterprises K outlet पर आदिवासी हर्बल हेयर ऑयल का किट अगर कोई मेहमान लेता है तो उस मेहमान को माधुरी पवार मैडम के हाथों से गिफ्ट दिया जाएगा और माधुरी पवार मैडम के साथ एक सेल्फी खींचने का भी मौका उस भाग्यशाली सब्सक्राइबर को मिल सकता है. तो जल्द से जल्द आदिवासी हर्बल हेयर ऑयल का आप सैचेट खरीदे या उनका पैकेट खरीदिए या उसका किट खरीदिए. तो हमारे साथ कुछ ही क्षणों में महाराष्ट्र राज्य के किट अगर आज के दिन खरीदता है तो उन्हें माधुरी पवार मैडम की तरफ से एक गिफ्ट दिया जाएगा और साथ ही में माधुरी पवार मैडम के साथ एक सेल्फी खिंचवाने का मौका भी मिलेगा. तो देखिए, ऐसे मौके आपको बार बार नहीं मिलेंगे.
ठीक है, अभी ठीक है, लेकिन नेक्स्ट हमें कुछ अच्छा जो हो गया उसके बारे में कुछ नहीं कर सकते.
सुरेश दामू भोळे, अर्थात आपले सर्वांचे लाडके राजूमामा भोळे. मामासाहेब, आपलं माय एंटरप्राइजेस तर्फे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या समवेत प्रमुख अतिथी आहेत Indian actress, dancer, model, television celebrity आणि अप्सरा आली या पहिल्या मराठी रियालिटी शोच्या विजेत्या माधुरी पवार मॅडम. तर जोरदार टाळ्या आपल्या सर्व सन्माननीय अतिथींसाठी. हमारे सभी मेहमानों के लिए जोरदार तालियां होनी चाहिए. हमारे साथ और उपस्थित है एक्स कॉर्पोरेटर मिस्टर इब्राहिम मूसा पटेल साहब, अख्तर साहब, महमूद पाशा भाई भी हमारे साथ उपस्थित है. तो हम यहाँ पर उपस्थित हुए हैं ग्रैंड ओपनिंग my enterprises की, जहां पर आपको मिलेगा आदिवासी हर्बल हेयर ऑयल. तो सभी मान्यवरों से उपस्थित की निवेदन है कि आप लोग कृपया अपनी जगह पर स्थानापन्न हो जाए और प्रमुख अतिथियों का तो हमारे साथ जलगांव नगरी के लाडले आमदार सम्माननीय सुरेश दामू भोळे अर्थात राजू मामा भोळे उपस्थित है. मैं my enterprises K owner mister Saqib Shaikh साहब से निवेदन करना चाहूंगा कि वे जलगांव नगरी के लाडले आमदार राजू मामा भोले साहब का स्वागत करें, उनका सत्कार करें. My enterprises K authorise owner mister Saqib Shaikh से निवेदन है कि हमारे साथ उपस्थित है हमारी प्रमुख अतिथि, इंडियन एक्ट्रेस तथा television personality, dancer, model Madhuri Pawar madam का भी आप स्वागत करें, उनका सत्कार करें. जोरदार तालियों के साथ अपना स्वागत स्वीकारते हुए माधुरी पवार मैडम. साकिब भाई से निवेदन है कि अख्तर भाई का भी आप गुलदस्ता देकर स्वागत करें, उनका इस्तकबाल करें.
हम इधर आ जाए.
महमूद भाई पाशा भी हमारे साथ उपस्थित है, तो उनका भी हम स्वागत करना चाहेंगे. बाबू भाई से निवेदन है, बाबू भाई, कृपया उनका स्वागत करें. तो यहाँ पर माय एंटरप्राइजेस के ऑनर साकिब शेख अपना स्वागत स्वीकार करते हुए हमारे जलगांव नगरी के लाडले आमदार राजू मामा भोये साहब की तरफ से.
आगे आ जाओ. थोड़ा आगे आ जाओ.
इथं आलेल्या सगळ्या प्रेक्षकांना म्हणेन मी आणि उपस्थित सर्व नागरिकांना माझा नमस्कार. आज माय एंटरप्राइजेसच्या अंडर आदिवासी हर्बल हेअर ऑइल या आउटलेटचं ओपनिंग आहे आणि तुम्ही इथे उपस्थित राहिला, thank you so much. खरं तर आपल्या रस्त्याच्या बाजूला असल्यामुळे बऱ्याच अडचणी येत होत्या सगळ्या परमिशन्स घ्यायला, त्यामुळे फार 11th आवरला आपण हे सगळं करतोय, तरीही तुम्ही इथे उपस्थित राहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खरं तर आदिवासी हेअर ऑइल तुम्हाला सगळ्यांना माहीत झालेलं आहे मला वाटतं, कारण त्याचे जे रिव्ह्यूज आहेत ते खूप चांगले येतात, पण याच्या कॉपीज पण भरपूर निघत आहेत ज्या डुप्लिकेट्स आहेत. पण अशा लोकांना त्यांच्यापासून वाचवण्यासाठी असं ठरवण्यात आलं की माय एंटरप्राइजेसच्या अंडर एक आउटलेट ओपन करून आपण त्याच्या अंडर एक खराखुरा प्रभावी जे आदिवासी ऑइल आहे ते द्यावं. आणि मला असं वाटतं की हे मार्केटला फार लागू नये आणि या शॉपचं खूप चांगलं कलेक्शन व्हावं अशी खूप माझी मनापासून इच्छा आहे आणि नक्कीच होईल. फक्त हर्बल हेअर ऑइल असं नाही आहे इथे, ते कालच त्यांनी लॉन्च केलेलं आहे आदिवासी शॅम्पू आणि सोपसुद्धा आहेत इकडे आणि त्यांचे खूप सारे प्रोडक्ट्स येत आहेत आता मार्केटमध्ये. आणि मला खरंच असं मनापासून वाटतं की सगळ्या लोकांना, ग्राहकांना हे खूप मनापासून आवडणार आहे. यांचं शॉप इथेच असल्यामुळे इकडच्या सगळ्या जळगावकरांना, तुम्ही जेवढे पण उपस्थित आहात, भलेही संख्या थोडी कमी असेल पण चांगल्या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे स्प्रेडअप होतात आणि तुमच्यावरती विश्वास आहे की तुम्ही नक्की आपल्या आजूबाजूच्या परिवार असतील, महिला असतील, त्यांना नक्की हा संदेश द्यावा. आणि मला इथे बोलवल्याबद्दल मनापासून तुम्हा सगळ्यांची मी आभारी आहे. Thank you so much. Thank you.
Hello.
शुभेच्छापर दोन शब्द आपण बोलावेत ही विनंती.
नमस्कार. आज आपल्या माय एंटरप्राइजेस हेअर ऑइल शॉपिंगच्या या उद्घाटनाच्या निमित्ताने अभिनेत्री आदरणीय माधुरीजी पवार, आदरणीय आमचे मित्र इबादादा पटेल, आदरणीय शाफिकभाई शेख, अय्यर भाई, महमूदभाई, समोर अय्याजभाई, सर्व मीडियावाले, सर्व मित्रपरिवार. खरं एक मार्केटिंगच्या माध्यमातून मला वाटतं नक्कीच आदिवासी आपण म्हटलं जातं. खरं आपण बघत असाल तर जुनं ते सोनं असे जी म्हण आहे, ही आता लोक सर्व जुन्याकडे वळत आहेत. आणि एक काळ असा होता की सर्व आपण भाजी फळं असतील का मुळं असतील, ते सर्व जंगलामध्ये आपण सर्व ते खायचो अगोदर आणि त्याचं महत्त्व मला वाटतं आता आलेलं आहे. आणि आदिवासी ऑइल म्हणून मला वाटतं जे प्रसिद्ध झालेलं आहे, खरे बऱ्याच गवतापासून आयुर्वेदिक बनवण्याचा प्रयत्न झालेला आहे. मी खरं आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी मला वाटतं प्रयत्न केला गेला पाहिजे. आपण जिथं मित्रपरिवार आहे, सर्वांनी एक एक बॉटल मागती घेतली पाहिजे, कारण ज्या वेळेला आपण ओपनिंगला जातो, आपण शुभेच्छा देतो, तर शुभेच्छा देताना त्याला सहयोग सुद्धा करणं आपलं सर्व मित्रपरिवारचं कर्तव्य असतं, म्हणून तेही करूया. खरं मी माधुरी मॅडमला सांगेल, मी एका गौतम बुद्धांचं पुस्तक वाचत असताना मार्केटिंग किंवा ऑइलचाच विषय त्याच्यामध्ये होता. गौतम बुद्ध जात असताना एका राजाची कन्याचा त्यांना माहीत पडलं की तिचे पाय चालता येत नाही तिला आणि चालता येत नाही तर ते बघता, ते म्हणजे खूप आयुर्वेदिक आले, खूप डॉक्टर्स आले, खूप खूप प्रयत्न केले, पण काहीच झालं नाही. मग ते गौतम बुद्ध जाता प्रवासात असताना आणि ते त्या मुलीला एक आत्मविश्वास निर्माण करतात की मी जंगलात जाईल, त्या जंगलातून तेल आणेल, पण मला खूप जावं लागेल, त्या डोंगरात जावं लागेल. आणि असं करून इतका आत्मविश्वास करता आणि परत परतीच्या प्रवासाला येत असताना एक ऑइल आणता. त्या ऑइलने त्या मसाज करता त्याचे 2-3 दिवस त्या पायाची आणि तिला इतका आत्मविश्वास निर्माण करता की तुला आता चालणं शक्य होईल. आणि खरंच सांगतो की ती चालायला पण लागते. आणि जेव्हा चालायला लागते, तिला सांगता की हे साधंच ऑइल होतं, कुठलंही वेगळं नव्हतं. पण मला वाटतं आपण सुद्धा मार्केटिंग करताना एक आत्मविश्वास निर्माण करणं लोकांमध्ये खूप गरजेचं आहे. यस, याच्याने केस काळेच होता, याच्याने केस गळतच नाही, हा आत्मविश्वास मला वाटतं मार्केटिंग करताना आपल्याला सांगता आला पाहिजे. आणि म्हणून आपल्या मित्राला शुभेच्छा देताना आपण सुद्धा सांगितलं पाहिजे. कदाचित मित्रामध्ये थोडंफार उन्नीस बीस झालं तरी चालतं, पण मला वाटतं आपल्या मित्राच्या प्रगतीमध्ये माझा हातभार लागला पाहिजे. मला वाटतं ह्याच शुभेच्छा आपण आदरणीय मित्रांना देऊया. याच आपल्याला शुभेच्छा देतो. आम्हाला इथे बोलवलं, सत्कार केला, बोलण्याची संधी दिली, म्हणून मी आपल्या सर्वांनाच मनापासून आभार मानतो. आदरणीय गर्दी कमी असेल पण दर्दी लोक खूप गरजेचे असतात, कारण बऱ्याच वेळेला गर्दी असते पण दर्दी नसतात, ऐकून जातात. पण मला वाटतं जेवढे काही असेल मित्र परिवार, हे सर्व दर्दी परिवार आहे, हा सर्व मला वाटतं नक्कीच आपल्याला प्रोडक्टचं मार्केटिंग करेल, स्वतः वापरेल. आणि शेवट आपण रस्ता एक चांगल्या रस्त्यावरती दुकान मिळालेलं आहे, म्हणून मला वाटतं एक चांगला आपल्याला याच्यामध्ये सहभाग येऊ शकतो, आपल्याला चांगला स्कोप निर्माण होऊ शकतो. यात आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच मामासाहेब, प्राईम लोकेशनची जागा आहे आणि मार्केटिंगला कुठेही आमचे मित्र आणि आमचा मित्रपरिवार कमी पडणार नाही याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. आणि सध्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला वेळ कमी आहे आणि खानपानाचं थोडंसं लोकांना आता त्रास व्हायला लागलेला आहे आणि त्यामुळे हेअरफॉल हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आता आजच्या तरुण पिढीला आलेला आहे. तर माननीय माधव मॅडम, राजूभाऊ भोळे, इब्राहिम मुसा पटेल साहेबांना विनंती असेल की आपण लवकरात लवकर आता समोर यायचं आहे आणि या माय एंटरप्राइजेस आदिवासी हर्बल हेअर ऑइलच्या आउटलेटचं ग्रँड ओपनिंग आपल्या शुभ हस्ते करायचं आहे. भोळे साहेब, Indian actress, dancer, model, television personality आणि अप्सरा आली या मराठी रियालिटी शोच्या पहिल्या सीझनच्या विजेत्या माधुरी पवार मॅडम, जळगाव नगरीच्या महापालिकेचे माजी नगरसेवक माननीय इब्राहिम मुसा पटेल साहेब आणि सोबतच आहे या माय एंटरप्राइजेस आदिवासी हर्बल हेअर ऑइल शॉपीचे मिस्टर साकिब शेख आणि त्यांचा मित्र परिवार
काय क्या देना भाई, कौन मालूम देगा इसके लिए? कौन बताएगा क्या है इसका? बताना पड़ेगा ना
आणि सर्व मान्यवर मंडळींच्या
क्या है इसका भी.
सूचनेवरून माय एंटरप्राइजेस आदिवासी हर्बल हेअर ऑइल शॉपचं या ठिकाणी ग्रँड ओपनिंग अर्थात उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो.
क्या आपको लगाना है ये?
ठंडे पानी से उसको सवेरे धो लेना है। 7 दिन तक सर उसको कंटिन्यू लगाना है। 7 दिन के बाद में एक दिन का गैप देकर उसको लगाना है। अगर आप कंटिन्यू लगाते हैं तो इसके अंदर जड़ी बूटियाँ है, जड़ी बूटियाँ गर्म होती है, तो वो सरों में फुंसी वगैरह की प्रॉब्लम उसमें आ सकती है। तो ये वजह से एक दिन का जो है गैप दे करके उसको अगर लगाया जाए और ठंडे पानी से अगर धोएंगे तो और अच्छा रहेगा।
एक ही है सब क्या अलग अलग है?